उच्च न्यायालय मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा व प्रमुख सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या आदेशानुसार निजामपूर येथे कायदेविषयक जनजागृती शिबिर व साक्षरता दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव तथा न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं आहे. या शिबिरात ग्रामीण भागातील नागरिकांना कायदेविषयक जनजागृती करण्यात आली. या शिबिरात पीडित भरपाई योजनांवर कायदेशीर माहिती या विषयावर विधी सेवा प्राधिकरण कशा प्रकारे मदत करते याबाबत ॲडव्होकेट चेतन वळवी यांनी माहिती दिली. तर कायद्यांविषयक जनजागृतीबाबतचे हँडबिलचे वाटप देखील यावेळी करण्यात आले. तर ॲडव्होकेट डी व्ही पाट डी व्ही माळी यांनी साक्षरता दिनाचं महत्त्व, साक्षरता दिन का साजरा केला जातो याची सविस्तर माहिती दिली. तर अध्यक्षीय भाषणात साक्रीचे न्यायाधीश मुग्धा गांगुर्डे यांनी साक्री न्यायालयात होणाऱ्या लोक लोक न्यायालयातून पक्षकारांना व नागरिकांना कशा प्रकारे लाभ करून घेता येईल, लोक न्यायालयाचे फायदे व त्याचे महत्त्व समजावून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी साक्री न्यायालयाच्या न्यायाधीश मुग्धा गांगुर्डे, निजामपूरच्या सरपंच शीतल शहा, साक्री न्यायालयाचे सरकारी अभियोक्ता advocate Chetan Valvi, advocate D V Mali, advocate A N Shaikh, Nizampur police स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मधुकर सोमासे, ग्रामपंचायत अधिकारी राहुल मोरे, गावातील ज्येष्ठ नागरिक चिंदू शिंपी, धनराज खैरनार, राहुल मोरे, अशोक तायडे, महेंद्रसिंग चंदेल आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलं आहे. जसं न्यायालय दारोदारी, न्यायिक अधिकारी स्वतः गावोगावी फिरून तुमच्यापर्यंत ती कामं पोहोचवतात, ती योजना पोहोचवतात. काही असे बरेचसे असे प्रकरण आहे जे गावोगावी जाऊन मिटवले जातात. जसं आता आम्ही ग्राम न्यायालय म्हणून आहे.
तसेच आपल्या आजच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या न्याय आपल्या कायद्याविषयक काही आपले पॉम्पलेट आहेत, तरी आज ते पॉम्पलेट माननीय मॅडमांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. तरी पुढील कार्यक्रम आपण वितरित करायचे आहे.
प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर.